जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक बहात्तरावा पाहणार आहोत. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी माणसाचा हा स्वभाव ओळखला होता की माणसाचं आपल्या शरीरावर, आपल्या पैशावर आणि आपल्या संसारावर खूप प्रेम आहे. या शरीराच्या सुखासाठी तो कितीही पैसा खर्च करायला तयार असतो, पण परमार्थाकरता पैसा खर्च करायचा म्हटला की तो म्हणतो, हे आवश्यक आहे का, याने काय होणार आहे, यातून काय मिळणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात, बाबा रे, तुला परमार्थाकरता पैसा खर्च करावासा वाटत नाही ना, तर मग एक काम कर, फक्त मुखाने नाम घेत जा, त्याला काहीही खर्च लागत नाही. न वेचे ग्रंथीचे अर्थ काही. ग्रंथीचे म्हणजे आपल्या जवळचे, आपल्या पदरचे, आणि अर्थ म्हणजे पैसा. समर्थ म्हणतात, नाम घ्यायला जवळचा पैसा खर्च करावा लागत नाही, ते फुकट प्राप्त होते. पण माणसाचं कसं आहे ना, त्याला जर काही फुकट मिळालं त्याची त्याला किंमतच वाटत नाही. तसंच ते नाम घ्यायला काही कष्टही लागत नाही. समर्थ म्हणतात, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही, कुठलेही शारीरिक कष्ट नाम घ्यायला लागत नाही. एका जागी बसून शांत चित्ताने नाम घेता येते. कुठेही घर सोडून जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही. काही माणसांना तर असं वाटतं की नाम घेत बसणं म्हणजे वेळ वाया घालवणं, वेळ व्यर्थ दवडणं. तसं पाहिलं तर असे दिवसभरात ते कितीतरी वेळ वाया घालवतात. गप्पा मारण्यामध्ये, दुसऱ्यांची निंदा करण्यामध्ये, टी व्ही मोबाईल बघण्यामध्ये कितीतरी वेळ ते वाया घालवतात, ज्यापासून त्यांना काहीही फायदा होत नाही. उलट झालं तर स्वतःचं नुकसानच होतं. पण हे माणसाच्या लक्षातच येत नाही. त्याला तर अशा निरर्थक गप्पामध्येच जास्त रस, जास्त आनंद येतो. पण नाम घ्या म्हटलं की कंटाळा येतो, आळस येतो, वेळ नाही हा बहाणा तर नेहमीच असतो. इतकं सरळ सोपं नाम घेण्याचा माणसाला कंटाळा येतो, ही खरंच दुर्भाग्याची गोष्ट आहे. हा देह ज्यावर आपण इतकं प्रेम करतो तो इथेच सोडून द्यावा लागणार आहे. हा पैसाही बरोबर येणार नाही.
बरोबर येणार आहे ते फक्त नाम. संसारातून मिळणारं सुख माणसाला खरं सुख वाटतं. तो रात्रंदिवस त्या सुखासाठी विषयाच्या मागे धावत राहतो, पण शेवटी पदरामध्ये दुःखच पडते. समर्थांनीच एका ठिकाणी म्हटलेलं आहे, सुख सुख म्हणता आहे दुःख ठाकून आले. खरं सुख हे फक्त भगवंताच्या नामातच आहे. खरं तर ना माणसाची अवस्था त्या कुत्र्यासारखी आहे. जो कुत्रा हाडाचा तुकडा तोंडात धरून चघळत राहतो, ते हाड चघळून चघळून त्याच्या तोंडामध्ये रक्त येतं, तरीही तो ते हाड चघळणं सोडत नाही. त्याला त्यामध्येच आनंद वाटतो. तसं माणसाचं आहे. संसारामध्ये इतकं दुःख आहे तरीही त्याला संसारच आवडतो. या संसाराला तर समर्थांनी महाघोर महाभयंकर शत्रू म्हटलेला आहे. समर्थ म्हणतात, महाघोर संसार शत्रू जिणावा. जिणावा म्हणजे जिंकावा. समर्थ म्हणतात, ज्या संसारावर आपलं इत आपण इतकं जीवापाड प्रेम करतो ना, तो आपला महाभयंकर शत्रू आहे. त्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. त्या शत्रूवर मात करून त्याला जिंकायला पाहिजे. त्याला आपला हितकारी मित्र बनवायला पाहिजे. समर्थांना हे सांगायचं आहे की देहाने संसार करावा, कारण देह म्हटले की संसार आलाच, पण तो कर्तव्य म्हणून करावा आणि तो करीत असताना मुखाने सतत नाम घ्यावे. केलेले कर्म हे मी केले न म्हणता ते परमेश्वराला समर्पित करावे. एका ठिकाणी एका भजनामध्ये असे म्हटलेले आहे की श्रीराम जपा श्रीराम जपा श्रीराम जपा किती मंत्र हा सोपा, श्रीराम जपा किती मंत्र हा सोपा. येता जाता कामही करता, येता जाता कामही करता, मुखी राम नाम घेता, मुखी राम नाम घेता, खर्च लागतो का, खर्च लागतो का, खर्च लागतो का, किती मंत्र हा सोपा, खर्च लागतो का, किती मंत्र हा सोपा. खरंच कष्ट न करता, वेगळा वेळही खर्च न करता, काम करता करता आपण नाम घेऊ शकतो. समर्थांनीच आणखी एका ठिकाणी म्हटले आहे की न लगे आसनी बसावे, न लगे अन्नासी त्यागावे, येता जाता धंदा करिता जपसंख्या मात्र धरिता. काहीही न कष्ट न घेता किती सहज आणि सोपं असं हे रामनाम घेता येते. तरीही माणसाला याचा कंटाळा येतो. खरं तर भगवंताचा आपल्याला जो विसर पडतो ना, त्याचं कारण हा संसारच आहे. म्हणूनच समर्थांनी तर या संसाराला घोर शत्रू म्हटले आहे. त्यावर जर विजय प्राप्त करायचा असेल तर फक्त एकच आणि सोपा उपाय म्हणजे येता जाता काम करता मुखाने नाम घ्यावे. आणि हे नाम दिवसभर तर घ्यावेच, पण त्यातल्या त्यात प्रातःकाळी सकाळी नाम घ्यावे असे समर्थ म्हणतात. प्रभाते मनी राम चिंतित जावा. सकाळी उठल्यावर त्या रामाचं नुसतं नामच नाही तर त्याबरोबर त्याचं चिंतन आणि मननही केलं पाहिजे. समर्थांनी आधी केले मग सांगितले. स्वतः त्याचा त्यांनी अनुभव घेतला आणि मग ते आपल्याला अतिशय कळकळीने तळमळीने सांगतात की बाबा रे, तू रोज सकाळी उठून त्या परमेश्वराचं नाम घे, त्यातच तुझ्या जीवनाचं खरं कल्याण आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.